Manoj Jarange पाटलांची करोडो मराठ्यांना सोबत घेऊन मिशन मुंबई मोहीम फत्ते झाली. रात्रीतून जीआर मिळाला आणि मराठ्यांनी वाशीत आरक्षणाचा गुलाल उधळला. जरांगेंच्या आंदोलनाला यश आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते आरक्षणाचा अध्यादेश जरांगे पाटलांना सोपवण्यात आला. परंतु जो अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना सोपवला त्या अध्यादेशामध्ये नेमकं काय आहे, आरक्षण नेमकं कुणाला मिळणार आणि कसं मिळणार याबाबतची माहिती सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मराठा आरक्षणातला पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळे सोयरे. आता सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे कोण, तर अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचाही समावेश असेल. कुणबी नोंदी मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास किंवा गृह चौकशी करून नोंदी मिळवलेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्याची सोय करण्यात येणार आहे. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनातेसंबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्ग प्रवर्ग 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजेच मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सगळे सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहे किंवा सजाती आहे त्याचा पुरावा देखील मागवला जाईल आणि हा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजाती असलेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तसा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल आणि याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातीलही लागू होईल. आता कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्जदाराकडून पुरवण्यात येण्याची माहिती कोणती असेल? अर्जदाराकडे सगळे सोयीनुसार कागदपत्र उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्ख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र अशी कागदपत्र जमा केल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. परंतु यासोबतच मनोज जरांगे पाटलांच्या काही आणखीन अटी ज्या आहेत त्या सरकारने मान्य केल्यात. आता त्या अटी कोणत्या पाहूयात.
महाराष्ट्राच्या मराठ्यांकडे कुणबीची नोंद नाही, त्या बांधवांशी शपथपत्र करून द्यायचं आहे. या शपथपत्राच्या आधारावर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे. हे शपथपत्र 100 रुपयाला देण्यात येते, परंतु ते मोफत देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. यासोबतच अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. त्यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी मागणी होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करण्यात येऊ नये, तसेच जर भरती केली तर मराठा समाजाच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे आणि ती सरकारनं मान्य देखील केली आहे. यासोबतच क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे, ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना 100% शिक्षण मोफत करण्यात यावे ही मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. जरांगे पाटलांच्या या मागण्या मान्य करत सरकारनं मराठ्यांना हिरवा कंदील दाखवला आणि मराठ्यांना आपल्या विजयाचा गुलाल उधळला. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.